हे मंदिर आहे, हे सर्वांसाठी उघडं आहे. इथे कोणी कोणत्या पक्षाचा कोण आहे, कोणत्या धर्माचा, त्याला कोणाला इथे मज्जाव नाही मला असं वाटतं. आणि म्हणून ते सगळ्यांसाठी उघडं आहे, कोणी इथे यावं दर्शन घ्यावं. त्यामुळे राजकारणाचा कुठे विषय नाही. पण काही लोक राजकीय हेतूने प्रेरित होऊन ठराविक वेळेलाच येत आहेत. आतापर्यंत देवाधिकांवर टीका करत होते, मंदिरांवर टीका करत होते, त्यांना आता देव आठवायला लागलेला आहे. हे तेवढंच खरं आहे. पन्नास वर्षामध्ये पवार साहेबांनी आरक्षणाचा अ सुद्धा काढला नाही, त्यांनी कधी आरक्षणावर एक शब्द भर बोलले नाहीत. आणि आज आम्हीच वाईट झालो आरक्षण देऊन. चौदा ते एकोणीसमध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी होते त्यावेळेलाच आरक्षण दिलं गेलं. ते ठाकरेजींचं सरकार असताना उद्धवजींचं, त्यावेळेला ते नाकारलं गेले, वस्तुस्थिती आहे. मग आम्हीच वाईट झालो परत आरक्षण देऊन. आणि ज्या लोकांनी पन्नास वर्षामध्ये आरक्षणाची गरज काय, समाजाला आरक्षणाची गरज नाही अशी स्टेटमेंट केली, ती रेकॉर्ड आहेत. आमची भूमिका स्पष्ट आहे, आरक्षण आम्हाला द्यायचंच आहे, परंतु ते टिकणारं असलं पाहिजे. कोर्टामध्ये कुठे ते नकारता कामा नये, ही आमची त्यामागची भूमिका.